सर्वाधिक साक्षरांची संख्या असलेलं राज्य म्हणून केरळकडे पाहिलं जायचं. भारतातील सर्वाधिक साक्षर राज्य म्हणून आतापर्यंत केरळ प्रसिद्ध होतं. पण संपूर्ण साक्षर राज्य कोणतं असा प्रश्न जर तुम्हाला आता कोणी विचारला तर त्याचं उत्तर केरळ नसेल, कारण आता ही जागा एका छोट्याशा राज्यानं घेतली. तर भारताच्या ईशान्य भागातील मिझोराम हे देशातील पहिलं पूर्ण साक्षर राज्य ठरलंय. भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयानं एक्सवरती पोस्ट करून याबाबत अधिकृत अशी माहिती दिली आहे. मंत्रालयाच्या पोस्टनुसार उल्लास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत मिझोरामला काल पूर्ण साक्षर राज्य घोषित केलं गेलंय. तर अशी उल्लेखनीय कामगिरी करणारं मिझोराम हे भारतातील पहिलं राज्य ठरलंय. या ऐतिहासिक प्रसंगी एझॉल इथं एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शिक्षण राज्यमंत्री आणि कौशल्य विकास आणि उद्योजकता राज्यमंत्री तसंच मिझोरामचे मुख्यमंत्री पू लालदुहोमा यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी तिथे उपस्थित होते. तर मुख्यमंत्र्यांनी याचं श्रेय एन I L P म्हणजेच नवभारत साक्षरता कार्यक्रमाला दिले. या कार्यक्रमाअंतर्गत तीन हजार सव्वीस निरक्षर व्यक्तींची ओळख झाली. त्यापैकी एक हजार सहाशे ब्याण्णव जणांनी शिक्षण घेण्यास सुरुवात सुद्धा केली. तर दोनशे ब्याण्णव स्वयंसेवी शिक्षकांनी आणि विद्यार्थी, शिक्षक आणि जाणकार व्यक्तींनी यामध्ये मदत केली. तर मिझोरामच्या या अभूतपूर्व यशानं भारताच्या साक्षरता चळवळीला एक नवी दिशा दिली आहे.